बावन्न अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे आज नागपूर येथील उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय विजयगड अंगणवाडी सेविकांनी आंदोलन सुरू केले त्यामुळे अजित पवार यांच्या शासकीय बंगल्याची सुरक्षा देखील वाढवण्यात आली आहे आपल्या विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका ह्या रोज वेगवेगळे आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधण्यासाठी प्रयत्न करत आहेत मात्र सरकार आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करून टाळाटाळ करत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला आहे म्हणून आज थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शासकीय निवासस्थानासमोर अंगणवाडी सेविका बसल्या यावेळी त्यांनी शिट्ट्या वाजवत सरकारची कान उघडणी करण्याचा प्रयत्न केला आम्हाला मिळालं पाहिजे कारण आम्हाला एक नुसतं रक्कम मिळत होती एक लाख रुपया झाल्यानंतर एक लाख कार्यकर्तीला आणि सेविकेला पंच्याहत्तर हजार एवढ्या रकमेमध्ये आम्हाला भागत नाही परंतु आमचं आमच्या मानधनाच्या निम्मी आम्हाला दर महापेन्शन आमची मंजूर झाली पाहिजे कारण आता महागाईच्या काळात आम्हाला परवडत नाही आमचं वेतन सुद्धा वाढलं पाहिजे आमचा वेतनाचा दर्जा आम्हाला लागू केला पाहिजे ग्रॅज्युएटी आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार आम्हाला ग्रॅज्युएटी आणि वेतन श्रेणी या सरकारनं लागू केली पाहिजे परंतु हे केंद्राच्या पातळी असलेलं सरकार अजूनही बैर झाल्यासारखं सोंग करते आणि आमचे प्रश्न ऐकून घेत नाही आज बावन मा दिवस त्रेपन्न मा दिवस आला आहे परंतु या सरकारला आजपर्यंतही जाग आला नाही आम्ही थाळीनाथ केला आम्ही शिट्या वाजून यांचे कान उघडण्याचा प्रयत्न केला परंतु हे अजूनही जागे होऊन राहिले नाही आज साडे वाजता कॅबिनेटची बैठक आहे आणि म्हणून आम्ही अजित पवारांच्या बंगल्याच्या समोर त्यांच्या समोर इथे बसलेलं आहे आणि नाही आमचा विचार करणार नाही आणि आम्हाला निर्णय देणार नाही तर आम्ही हा निर्णय आम्ही अजूनही आंदोलन आम्ही याच्यापेक्षा तीव्र होणार आहे आणि आमचा मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही आहे ठळक देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा